मुंबईच्या समुद्रात बॉम्बस्फोट होणार अशी माहिती मिळते. Mumbai पोलिसांना धमकीचा तसा कॉल आलाय. Mumbai पोलिसांकडून अज्ञात कॉलचा आता तपास सुरू झालाय. 112 हेल्पलाईन नंबरवरती हा धमकीचा कॉल आला असल्याचं कळतंय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय, Mumbai त बॉम्बस्फोट होणार अशी ही माहिती मिळतेय. पोलिसांना त्या संदर्भातला धमकीचा फोन आलेला आहे आणि म्हणून संपूर्ण Mumbai Police यंत्रणा आता सतर्क झालेली आहे. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आता पुढचा तपास पोलीस कसं करतायत?
नक्कीच मुंबईच्या समुद्रात बॉम्बस्फोट होणार असल्याचा एक धमकीचा कॉल हा Mumbai पोलिसांच्या हेल्पलाईन नंबर जो 112 हा हेल्पलाईन नंबर आहे त्यावर धमकीचा कॉल आलेला आहे. याबाबत पोलीस अलर्ट झालेला आहे आणि हा फोन कुठून आला याबाबतची चौकशी केली जात आहे. याबाबतचा पुढील तपास केला जात आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील असाच एक मेसेज आलेला होता ज्यामध्ये बॉम्बस्फोट घडवून आणणार जे त्यामुळे एक पोलीस मागील काही दिवसांपासूनच अलर्ट मोडवर आहेत. त्यानंतर पुढील 4 ते 5 दिवसातच हा दुसरा निनावी अज्ञात कॉल आल्यामुळे आता पुन्हा एकदा पोलीस आहेत ते अलर्ट मोडवर आहेत आणि याबाबतची चौकशी सध्या Mumbai पोलिसांकडून सुरू आहे.
अगदी सविस्तर Update आपण दिली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की Mumbai त आता बॉम्बस्फोट होणार अशी धमकी आल्यानंतर पोलीस यंत्रणा संपूर्ण अलर्ट झालेली आहे आणि 112 नंबरवरून, हेल्पलाईन नंबरवरून हा कॉल आल्यानंतर त्याचा तपास पोलीस करतायत. नेमकं किती तथ्य आहे या फोन कॉलमध्ये, या धमकीमध्ये, हे तपासावं लागणार आहे. मात्र Mumbai जिथे राज्यभरात, देशभरातून खरं तर नागरिक येत असतात, कुणी पर्यटनासाठी, कुणी आपल्या पोटाची कळगी भरण्यासाठी, अशा स्वप्नाच्या नगरीत जर असा धमकीचा फोन येतोय तर गंभीर आहे आणि याची दखल आता घेतली जाते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.